नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वैष्णवी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. बघा, ज्या ताईंना शिवण क्लासमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना आवड आहे, खरंच मनापासून ज्यांना करायचं आहे पण काय करावं सुचत नाही, घराबाहेर पडता येत नाही, घरच्यांची परवानगी राहत नाही किंवा लहान मुलं असतात किंवा इतर काही जबाबदारी असतात, त्यामुळे त्यांना घराबाहेर पडता येत नाही किंवा त्यांच्या एरियामध्ये जर एखादा ट्रेनर नसेल तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर आजपासून आपल्या व्हिडिओ म व्हिडिओमध्ये स्टिचिंगचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. A to Z basic to basic to advance संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये बघायला मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला शिकायची इच्छा असेल, ज्या मैत्रिणींना खरंच मनापासून शिकायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर आजपासून आपण आपल्या शिवण क्लासला सुरुवात करणार आहोत. एकदम फ्रीमध्ये आहे आणि तुम्हाला फक्त माझ्या मी जेवढं शिकवते तेवढंच जर तुम्ही शिकलात, त्याकडे लक्ष दिलं तर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज राहत नाही. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते, तुम्हाला तुम्ही आठ दिवसात ब्लाऊज शिवाल. फक्त तुम्ही मी जे जे तुम्हाला सांगणार आहे त्याकडे तुम्हाला लक्षपूर्वक लक्ष द्यायचं आहे आणि त्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे तीच पद्धत तुम्हाला वापरायची आहे. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुम्ही आठ दिवसात ब्लाऊज शिवाल. मी हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देते. आणि हे संपूर्ण माहिती तुम्हाला मराठीमधूनच मिळणार आहे. ज्या महिला शिकलेल्या नाहीत, एकही वर्ग शिकलेल्या नाहीत, अशा महिलासुद्धा ह्या हा क्लास करू शकतात. तर ताई तुम्ही म्हणसाल काय ताई आता आजकाल कोण आहे शिकलेलं, पण नाही आहे. खेड्यामध्ये मी बघितलेलं आहे स्वतः, कारण मी खेड्यामधूनच आलेली आहे आणि मी बघितलेलं आहे अशा काही महिला आहेत त्या अजूनही एकही वर्ग शिकलेल्या नाहीत, त्यांना स्वतःचं नावसुद्धा काढता येत नाही अशा महिला आहेत. त्यांना मापे वगैरे आम्ही कसे घेऊ, काय घेऊ याचं टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. मी तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये कशी कशा पद्धतीने मापे घ्यायची आहे ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. त्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. फक्त माझे व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघा आणि मी जी पद्धत वापरते त्याच पद्धतीने जर तुम्ही शिवायला सुरुवात करी केली किंवा तुम्ही जर ते फॉलो केल्या त्या गोष्टी तर तुम्हाला काहीच अशक्य नाही. बघा मैत्रिणींनो, मनामध्ये जिद्द आणि आवड जर असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. यामधून तुम्ही स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवू शकता. माहिती आहे आज आजकाल शिलाई किती वाढलेली आहे, ब्लाऊजची झाली, ड्रेसची झाली, चारशे पाचशे रुपये शिलाई आहे. तर घरबसल्या आपण तेवढे कमवू शकता किंवा आपले स्वतःचे ब्लाऊज जर आपण शिवले किंवा ड्रेस शिवले तर आपण तेवढे पैसे आपण वाचवू शकता. तर चला मग ज्यांना शिकायचं आहे त्यांनी आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण उद्यापासून याची सुरुवात करणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्याला शिवण क्लाससाठी कोणत्या कोणत्या वस्तू लागणार आहे, काय हवं आहे, काय आपली पूर्वतयारी असायला पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आजच आणि उद्यापासून माझे चॅनल सॉरी माझे व्हिडिओ रेग्युलर बघा. यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही, एकदम फ्रीमध्ये. तुम्हाला असंही वाटणारही नाही की आपण एवढ्या लवकर कसं शिकलो. तर एकदम सोप्या भाषेमध्ये आपण हे संपूर्ण करणार आहोत. एक तास जर तुम्ही वेळ दिला तर त्या एका तासामध्ये तुम्ही खूप काही शिकू शकता. फक्त मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे, त्या त्या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण करायचं आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही, एकदम फ्रीमध्ये आपण शिकणार आहोत. तर चला मग बघू उद्या. आजच आज आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि ज्या ज्या ताईंना शिकायचा असेल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, thank you.